नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर 2 दिवस काय ब्लॉग आले नाही, कारण सेलिब्रेशन झालं, खूप जास्त डान्स झाले, तुम्ही बघितले असतील सगळ्यांचे ब्लॉग्स. खूप जास्त धमाल मस्ती केली आणि त्या धमाल मस्तीमध्ये खूप सारं थकवा पण आला. मी तर आजारी पडलो, सर्दी खोकला झाला मला, ओरडून ओरडून माझा घसा जाम झालेला, जाम ओरडत होतो, फुल नाचलो मी, फुल धिंगाणा केला.
आजारी पण पडलो.
सगळ्यांनी माझं कौतुकही केलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आता राहिला विषय दुसरा की सगळं सेलिब्रेशन झालं आणि त्या पश्चात उरले ते म्हणजे काही प्रश्न जे आपल्या युट्यूब फॅमिलीने आपल्याला विचारलेत. आम्ही दोघं विचार करत होतो 2 दिवसापासून <clears throat> की आपल्या युट्यूब फॅमिली सोबत आपण बोलूया आणि खूप महिने झाले आपले की आपण क्वेश्चन अँड आन्सर ठेवलं नाही. मुळात हा क्वेश्चन अँड आन्सर नाहीये, परंतु आज म्हटलं चला सहजच आपण गप्पा करूया तुमच्यासोबत, कारण तुमचे प्रश्न जे वारंवार येत आहेत त्या प्रश्नांना उत्तर देणं पण भाग आहे. आणि काय झालं ह्या बड्डेच्या ब्लॉग्समध्ये, हा धन्यवाद, तुम्ही व्ह्यूज पण खूप चांगले दिले आपल्याला, तर त्यामध्ये इतक्या कमेंट्स, इतका प्रचंड प्रेम तुम्ही आम्हाला दिलं, तर सगळ्यांना कमेंटचं उत्तर देणं आम्ही म्हणजे आम्हाला अशक्य झालं होतं डायरेक्ट. मग आम्ही दोघांनी ठरवलं की आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सोबत चर्चा करूया आणि बोलूया. आणि तुम्ही पण बर्थडे खूप एन्जॉय केला, खूप आवडलं.
तर हा, सगळ्यात पहिले कोकोच्या Bday साठी तुम्ही खूप सारे भरभरून विशेष दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप प्रेम आहे तुमचं. तर सगळ्यांचं खूप खूप प्रेम आहे कोकोवरती. Thank you so much. असंच प्रेम नेहमी असू द्या.
हो.
सो आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे की कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही
तर खूप सारे, मी जसं बोललो की खूप सारे प्रेम व्यक्त केलं, परंतु बऱ्याच जणांनी शंका उपस्थित केल्या किंवा मग त्याला काय बोलतो आपण, निगेटिव्ह कमेंट्स म्हणू शकतो. पण मला तर कोणतीच कमेंट निगेटिव्ह पॉझिटिव्ह वाटत नाही. मला ते वाटतं प्रत्येकाचं मत आहे, ते त्याच्या मनाने मांडतं.
मत.
निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह हा आपला दृष्टिकोन आहे, आपण कसं बघतो. सो मला काही वाईट नाही वाटलं, परंतु त्या गोष्टींना उत्तर देणं का गरजेचं आहे माहिती आहे, कारण जे लोक आम्हाला प्रेम देत आहेत त्यांच्याही मनात ते प्रश्न येत असतील की अरे हा, यांना उत्तर का देत नाही हे लोक.
मनात
तर जसं की आम्ही प्रत्येकाला हॅपी बर्थडे जे बोलले त्यांना thank you बोललो. एखादं बोलतं की दादा जाम भारी नाचला, मी त्याला thank you बोललो. एखादं बोललं की प्रिया खूप भारी दिसते, मग ते तिला पण प्रिया उत्तर देते. बट जे लोक प्रश्न विचारतात की दादा तुला एक कंजूस आहे, नाही हा Pritam खूप कंजूस आहे आणि यांनी सगळ्यांचे बर्थडे हे रिसॉर्ट वगैरेला करतात, हॉटेलला करतात आणि स्वतःच्या मुलाचा बर्थडे का यांनी इथे केला, का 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 एवढा छोटा, छोटा होता.
आणि एवढा छोटा.
<laughs> मी रागात नाही बोलत आहे, बट माझं म्हणणं आहे की हे बघा, सगळ्यात पहिले कंजूसपणा हा काही संबंधच येत नाही, कारण डेकोरेशनला जवळजवळ 10-12 हजार लागतात. जेवण खावण सगळं सगळं ड्रेसेस सगळ्यांना खर्च होतो आणि तो आरामात 40 एक हजार पर्यंत जातो. तर <clears throat> खर्चाचा विषय नव्हताच. पण आता तुम्हाला मी पहिली गोष्ट सांगतो की सगळ्यांचे बड्डे आम्ही रिसॉर्टला करतो, त्याचं रिझन आहे काय, तर ते सगळे समजदार आहेत, मोठे आहेत आणि त्यांना कळतो की बड्डे आहे तर बड्डेला सेल्फ एन्जॉय आणि फॅमिली एन्जॉय गरजेचं आहे. पण आता कोकोला काय कळतं मला सांगा, कोकोला काय माहिती त्याचा बड्डे काय आहे?
कोकोला काहीच समजत नाही.
म्हणजे त्याला त्याच्यासाठी तो रोजच्या दिवसासारखा एक दिवस आहे. घसा जाम आहे माझा, थोडासा सर्दी पण झाली आहे. कोकोसाठी तो दिवस एक रेग्युलर दिवसासारखा दिवस आहे. फक्त त्या दिवशी वेगळं काय तर खूप सारे लोक अवती भोवती गांगाटा करताय, एकदम गोंगाटा करताय, खूप सारे लोक ओरडतायत आणि फुल चमचम कपडे घालून उभे आणि काहीतरी खूप लाईटी चमकतायत.
आणि
तो त्या लाईटी सगळ्या एन्जॉय करत होता. तर आमचं असं ठरलं दोघांचं की
तर कोकोचा पहिला बर्थडे आहे आणि आमची इच्छा होती की कोकोचा पहिला बर्थडे घरीच व्हावा. आणि की आम्ही दोघांनी विचार केलेला, कोकोला जेव्हा समजायला लागेल, सगळ्या गोष्टी समजतील, तो एन्जॉय करू शकेल असा, तर त्याचा जेव्हा पाचवा बर्थडे राहील, तसं थोडं थोडं त्याला समजायला लागेल, तेव्हा आपण मोठा बर्थडे करू. पण आता आपला बस फॅमिलियर होता सगळ्या गोष्टी.
एकदम सिम्पल हो, एकदम सिम्पल गोष्ट आहे. बघा, तुम्हाला सांगतो की आता त्याचा फर्स्ट बर्थडे होता. आम्ही जवळजवळ 4 महिन्यांपासून अलिबागला राहतोय, 4-5 महिन्यांपासून. त्याचा म्हणजे आमची इतकी कळकळ होती की आमचं स्वतःचं घर इतकं भारी आहे, कोकोचं स्वतःचं घर इतकं भारी आहे आणि रिसॉर्टला करायला काहीच अडचण नव्हती, काहीच नाही. पण त्याला एक तर पहिली गोष्ट त्याला ना स्विमिंग येते, न त्याला तो रिसॉर्ट आहे म्हणून कळतं, न त्याला आपलं घरही कळतं. म्हणजे त्याला काय, कुठेही तो आमच्या सोबत असला की त्याला ते घरच वाटतं. परंतु आमची अशी इच्छा होती की त्याचा पहिला बर्थडे त्याच्या स्वतःच्या घरात व्हावं, कारण आमचं बेबी प्लॅनिंग सुद्धा आमच्या स्वतःच्या घरात आल्यानंतर आम्ही म्हणजे विचार केला होता. सेम तसंच कोकोचा पहिला बर्थडे एकदम स्पेशल आठवणींसाठी तो, हो ना, एकदम स्पेशल आठवणींसाठी आम्ही तो आपल्या घरात करण्याचं ठरवलं.
आणि दुसरी गोष्ट मेन ही पण होती की सगळ्यांसाठी जवळ पॉइंट होता तो, जसं कोमल त्यांच्यासाठी पण, मम्मी त्यांच्यासाठी, नाशिकचे पण आपली फॅमिली येतील त्यांच्यासाठी पण सगळ्यात जवळचा हा सगळ्यात मेन मुद्दा होता.
बोईसर, हो. अजून एक. राईट.
कारण की आम्ही लोणावळा वगैरे इकडे तिकडे या साईडला अलिबाग करू तर म्हणजे नाशिकचे पण आहेत आपले फॅमिली, तर त्यांना पण खूप लांब पडलं असतं.
लोणावळा वगैरे बघितलं असतं ना, लांब पडलं असतं.
तर मग मी Pritamला हे पण बोलले की सगळेजण येतील, त्यांना पण जवळ पडलं तर आपलं बरं राहील आणि आपलं हे घर मोठं पण आहे तर राहण्यासाठी पण सोय प्रॉपर होऊन जाईल, असा आमचा एक विचार होता.
एकदम भारी. आणि नेमिंग सेरेमनी पण आपण आपल्या घरातच केली होती.
येस, हा.
म्हणजे घर इतकं मोठं आहे, बांधलं आहे आणि थोडंफार दिसायला चांगलंच आहे.
<laughs>
सो मग का बाहेर करायचा बर्थडे, म्हणजे असं आमचं ठरलेलं.
कोकोचा बर्थडे रिसॉर्टला करूया ना, पण जेव्हा तो स्वतः एन्जॉय करू शकेल, म्हणजे तो स्वतः स्विमिंग करू शकेल, तो स्वतः त्या रिसॉर्टचा एन्जॉय करू शकेल, तो स्वतः त्याच्या व्लॉग चॅनलवरती व्लॉग बनवू शकेल.
तेव्हा.
कंटेंट भाऊ, कंटेंट. <laughs> सो एनिवे, तो जोकचा पार्ट झाला. पण ज्याचा बर्थडे आहे ऍटलिस्ट त्याला थोडंसं एन्जॉय करता आला पाहिजे, त्याला समजलं पाहिजे नेमकं काय आहे. पहिले 1 ते 3 वर्ष आहे ना, बाळ नुसतं चिडचिड करतं, रडतं किंवा म्हणजे ते बर्थडेचा गोंगाटा असतो त्याच्यामध्ये आहे ना, म्हणून मग ते जास्त काही तिथं मला तरी योग्य वाटत नव्हतं की कुठं बाहेर जावं म्हणून. आणि घरचे पण सगळे ओके होते, कारण मायराचा बर्थडे झाला तर तो पण अलिबागला झाला आणि प्रवासात सगळे थकले होते, त्याच्यामुळं डबल डबल प्रवास करण्याची काही इच्छा नव्हती. प्लस एक दोन कमेंट्स आल्या, या प्रिया आठवतं का, नाशिकचे लोक का नाही आले, प्रियाचे सासू सासरे का नाही आले?
हा, नाही, नाही, का नव्हते आले असं नाही, का नाही बोलवलं?
हा, काहींनी तर असे डायरेक्ट कमेंट्स केलाय की नाशिकच्या पाहुण्यांना का नाही बोलवलं, ते का नाही आले, किंवा तुम्ही बोलत नाही का त्यांच्यासोबत.
का नाही बोलवलं?
मला एकदम एकदम साधी गोष्ट सांगा, जी आपल्या व्लॉगिंग मध्ये दिसतं किंवा म्हणजे तुम्हाला सांगतो, 24 तास आम्ही एका घरात वावरतो, सगळे सगळे फॅमिली, प्रत्येक जण आपल्या आपल्या घरी, पण सगळे 24 तास वावरतात. तुम्हाला या 10-15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण 24 तास दिसतात का? ऑब्व्हियसली नाही. एकदम म्हणजे लॉजिकल थिंग आहे की आम्ही का नाही बोलवणार? आमचा स्पेशल मुमेंट होता तो, स्पेशल दिवस होता आमच्या कोकोचा तो, आणि ते का नाही येणार? सगळे येतात, सगळे तुम्हाला माहिती आहे, सगळे खूप जास्त उत्सुक होते. विषय काय झाला तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले आमचं लोकेशन असं ठरत होतं की अलिबागला आहोत आपण, तर अलिबागच्या घरातच बर्थडे करायचा अगोदर, म्हणजे एकदम 10-15 दिवस अगोदर. परंतु सगळ्यांचं हे एकमत झालं की खूप लांब पडेल, सगळ्यांना येणं होणार नाही.
सगळ्या गोष्टी, हा.
आणि कोकोच्या बड्डेला जवळजवळ 11 दिवस बाकी होते तेव्हा माझ्या मामांचं ऑपरेशन झालं. तर मामांचं ऑपरेशन झालं, मामांचा बर्थडे इव्हन 7 तारखेला होता, मायराचा 6 तारखेला होता आणि कोकोचा 9 तारखेला होता.
9 तारखेला.
तर आमचा असा प्लॅन होता की ते पूर्ण 5 दिवस आपण म्हणजे कुठेतरी एन्जॉय करायचं, पार्टी करायची आणि तिघांचे पण बर्थडे सेलिब्रेट करायचे.
एन्जॉय करू.
पण मामांचं अचानक ऑपरेशन झालं. ऑपरेशनमुळं स्टिचेस नवीन आहे आणि 3 महिने त्यांना प्रवास बंद केलाय.
प्रवास सांगितला नाही.
बेड रेस्ट आहे पूर्ण 1 महिना आणि त्यानंतर मग 2 महिने पुढचं म्हणजे एकदम नॉर्मल डाएट वगैरे, प्लस कुठेच फिरायचं नाही, एवन ते त्यांच्या शॉपवरही जात नाही. त्यामुळे त्यांना काही येता आलं नाही.
आलं नाही.
राहिला विषय मावशीचा. आता मावशीन ते का नाही आले, मामान ते तर आले. तर बंगल्याचं रिनोव्हेशन चालू आहे आणि बंगल्याचं रिनोव्हेशन मध्ये आहे ना पूर्ण टेरेस ओपन असल्यामुळं त्यांना काय घर सोडता आलं नाही.
येत नाहीये.
बापरे, काय वेळेवर ट्रान्झॅक्शन आलं ते स्पीड ब्रेकरचं. तर ह्या कारणांमुळे त्यांना यायला जमलं नाही आणि मी पण हेच बोललो की नाही मावशी हा घरच्या घरी होतं.
आणि कसं घरच्या घरी होता बर्थडे, मग त्यांना पण म्हणजे असं झालं की
मावशी अशी बोलली की ठीक आहे, यावेळेस तुम्ही करून घ्या, आपण त्याच्या सेकंड बर्थडेला कुठेतरी मस्त प्लॅन करू. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही जसं म्हणतील तसं.
येस,
हेच विषय असतात. कसं आहे काही म्हणजे हा जसं की बऱ्याच जणांनी म्हणजे कमेंट्स करताना असं पण बोलतात की प्रिया आणि वहिनी, प्रिया आणि कोमल वहिनीला ॲटिट्यूड दाखवतात. असं काहीच नसतं डिअर. सगळी फॅमिली आणि आत्ताशी तर आमच्या आनंदाची सुरुवात झालेली आहे. तर म्हणजे सुरुवातही नाही झाली तर लगेच त्या कमेंट्स टप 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 पडायला सुरुवात झाली. मी प्रियाला, कोमलला, मम्मीला, आम्ही चौघा पाच जणांचं हे डिस्कशन झालं. एवढंच बोललो की कूल राहा, काही अडचण नाही. मम्मी बोलल्या की मी बोलल्या की मला नाही म्हणजे त्रास होतो अशा कमेंट्स वाचल्या. मी म्हटलं टेन्शन घेऊ नका, काही होत नाही. <coughs> त्यांना प्रश्न असतील, त्यांना डाऊट्स असतील तर ते क्लिअर होतील. तसं कोमलला पण खूप वाईट वाटलं की यार आपण तर सगळ्यांसोबत इतका आनंदात राहतो, सगळ्यांना नेहमी प्रत्येक गोष्टीसाठी पुश आपण करतो आणि त्यात जर म्हणजे असे निगेटिव्ह थॉट्स येतात तर काय करायचं. मी प्रिया तिला तेच बोलली की टेन्शन नाही घ्यायचं, सोडा छू. सो सांगायचा बेसिक विषय की एवढंच आमचं होतं की बड्डे खूप छान झाला. आत्ताशी कुठेतरी आपल्याकडे सगळं आनंदी आनंदाकडे चालू झालंय आणि त्यातल्या त्यात काय म्हणतात घरात हा तर्क वितर्क लावून डिस्टर्ब माइंड होण्यापेक्षा ब्लॉग एन्जॉय करूया आणि इथून पुढे मस्त मस्त ब्लॉग काढूया आपण.
तर्क वितर्क लावून चालू. तर आम्ही आलोय थोडे दिवस, Pritamची तब्येत बरी नाहीये, मला पण थोडं घसा खवखवतोय माझा पण खूप जास्त.
बरी नाहीये,
तर मी बोलली चला थोडे दिवस सुट्टी काढून आपण थांबूया तिकडे. तर आम्ही आता बोईसरला आलोय थोड्या दिवसांसाठी.
आलोय बोईसरला परत, थोडे दिवस इकडेच थांबू, एन्जॉय करू आणि तुम्हाला काहीतरी बॅड कमेंट्स करायला रिझन देऊ.
तर ह्या घरामधले पण आपले ब्लॉग बघा सगळे.
करा करा बॅड, जे बॅड कमेंट करतात त्यांना काय आहे ना प्रिया?
हा, जाऊ दे, प्रत्येकाचे डाऊट असतात, क्लिअर झाले ना विषय संपला.
हो डाऊन आणि ते क्लिअर करणं गरजेचंच आहे.
येस,
आम्ही काय कोणाला एक्सप्लेनेशन नाही देत आहे, म्हणजे <clears throat> हा बस की आम्हाला वाटलं की बोलावं.
फक्त तुमच्या प्रश्नांची उत्तर जे मेन मेन की भरपूर सारे क्वेश्चन ते आले, त्यामुळे त्या गोष्टीचं उत्तर दिलं, दुसरं काहीच नाही.
येस, आणि जर त्याचं उत्तर नाही दिलं तर मग पुढच्या ब्लॉग्स मध्ये पण ते लोक पुन्हा कमेंट करतील की तुम्ही तर उत्तरच दिलं नाही, चांगल्या गोष्टींचं बरं उत्तर देतात.
तुम्ही उत्तर दिलं नाही.
म्हणून म्हटलं चला इथे उत्तर देऊन टाक.
तर आम्ही आता पोहोचत आहोत बोईसरला, म्हणजेच घरी.
हो
थोड्याच वेळात घरी जाऊ. थोडं सामान पण घरी घ्यावं लागेल, कारण की घरामध्ये काहीच नाहीये आणि थोडे दिवस राहणार आहे तर.
सगळं संपलंय घरी, सगळं म्हणजे सगळं तिकडे नेऊन ठेवलेलं आहे.
तर आता इथे थोडंसं
पॉज घेऊ.
सामान भरून ठेवावं लागेल आपल्याला. तर मला अशी इच्छा होती आपण डीमार्टला थोडंसं उतरू, पण बाळ झोपले म्हणून काही उतरता येणार नाही.
अच्छा, मला वाटलं pause घेते. आता आपण घरी जाऊ, सगळं फ्रेश होऊ, लिस्ट बनव.
काय काय पाहिजे.
हा, ब्लाइंडली तू डीमार्टची शॉपिंग मला परत करवू नको. एक तर ते भलत्याच गोष्टींची खरेदी होऊन जाते.
बरं ठीक आहे. खरं आहे, विनाकारण खर्च होतो ऑलरेडी.
तर घरी जाऊ, जे गरजेचं आहे ते घेऊ, लिस्ट बनव, परत येऊ. काय फिरू ना आपण बोईसर, आपल्या बोईसरमध्ये फिरू. खूप दिवस झाले फिरलो नाही बोईसरमध्ये. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. आजचं हे फक्त आपली चर्चासत्र होतं, ब्लॉग नव्हता. भेटूया नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये.
आवडला असेल नक्की लाईक करा.
हो,
तुमचे अजून काही डाऊट्स असतील तर प्लीज कमेंट करा, आम्ही त्याचं उत्तर देऊ.
आणि हो, कोकोचं आहे ना, कोको आता अजून एक नवीन स्किल शिकलेला आहे, त्याचा ब्लॉग आहे, आपण त्याच्या चॅनलवरती घेऊन येऊ, तर तो ब्लॉग नक्की बघा. सो चलो, bye bye, take care, have a nice day.